नांद्रा आणि नांद्र परिसरातून आली पाहुणे मंडळी, हा तमाशा आणि या तमाशाचे मालक मास्टर शालिग्राम व शांताराम रोहिणीकर. बंधूंनो, या पार्टीला पीर बाबांच्या आशीर्वादाने, सरस्वती माताच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने या पार्टीला पस्तीस वर्ष समाप्त झाले. बंधूंनो, पस्तीस वर्षापर्यंत ही शाखा आम्ही टिकून ठेवली. बोलना सहल है, निभाना मुश्किल है, नाहीतर आम्ही तमासगीर लोक आज यहाँ कल कहा उपाड पाल कोणता बी गावले चाल. बंधूंनो, किती अक्षरशः पाहायला गेले एक रानामध्ये होतो आम्ही, तरी सुद्धा पंच मंडळींनी आमची एक साधू संत प्रमाणे सोय व्यवस्था केली. हेच नाव आम्ही चार जिल्हे आणि चाळीस तालुक्यापर्यंत त्या गावाचं नाव आम्ही नेत असतो. एवढं लक्षात ठेवा बंधूंनो.
अहो बाबा, कसं आहे
अरे आता एवढ्या टायमापर्यंत माझे बंधू बसलेले आहेत, कुठल्या गोष्टीचा टेन्शन आला का?
असं असं कोणी बोललं का आपल्याला हे लावा रे ते लावा रे, हाय बंद करा ते म्हणा, खरंच ते माणसं नाही, देव आहे देव.
नाही नाही नाही. मग कोण आहे? काको तू काशी ते काशी आपले बी कावाडची रे भाऊ.
तसं नाही, तसं नाही, ते देव आहे. आपण त्यांचे पुजारी, देवाची किती सेवा करावा असं माझ्या मनाला वाटत.
हा दादा, तुला तोड भरोसा दादा.
तसं नाही, तसं.
हा हा
तमाशा चालू झाला तेव्हापासून काही वच वच धरून बसलेले इथे.
नाही नाही काय काय
शांतता शांतता.
हा हा
हा.
नेमका बोल रे, आपले वावर बी कमी पडत.
तसं काही नाही. आज ना दिन मन मांडणावर म्हणले सगळी. हा बाबा, हा मला पण दोन शब्द बोलायचे.
नांद्र्याबद्दल वा वा, सर्व खुश आहे. बोल बोल बोल, पण नेमन बोलतो रे काका, पहिलेच बॅटर झाले
असं बोलू ना मन मन नाही. हा हा मला फुगी लिहू द्या पहिले.
चांगला बोलतो. रे ही प्याड पाडीची ना.
एवढं बोलून मी माझं भाषण आवडतो.
तर नको बोल बोल बोल.
नाव तुम्हा मारशा मारता.
बंधूंनो, दोन वर्षापासून या कोरोनाने घाला घातला. आम्हा कलाकार लोकांची दशा दशा झाली, फार हाल झाले. पण तरी सुद्धा आपलं खानदेश, आपले खानदेश आम्हा कलाकार गरीब कलावंतांचे तुम्ही आमचे आईबाप आहे. जरी आम्हा कलाकारांवर किती प्रसंग आला असेल, आमचे कलाकार कोणत्या गावात गेले त्या लोकांनी धान्य जमवून दिलं, काही लोकांनी पैसे जमवून दिले आणि आम्ही कलाकार लोकांची आमची भूक भागवली. म्हणून खरं जर पाहायला गेलं खानदेशातून आमचे आईबाप फक्त तुम्हीच आहे. मारणार ही तुम्हीच, तारणार पण तुम्ही, म्हणून तुम्हाला आमचे आईबाप आम्ही समजत असतो. म्हणून बंधूंनो, दोन वर्षापर्यंत भयंकर कठीण बिकट प्रसंग आला होता, पण तरी सुद्धा पीर बाबांच्या आशीर्वादाने, सरस्वती माताच्या आशीर्वादाने आता बरे. तर लक्षात घ्या बंधूंनो, यात्रा आहे बाबाची, आणि मी एक तमासगीर माणूस आहे, पण एक तमासगीर असून आज मला बाबा बनायला कंप्लीट चौदा चौदा वर्ष झाले. तमाशा करून चौदा वर्षापर्यंत मी गादी सांभाळून ठेवली. सांगा, माझ्या भक्तीत गलंगी गावात काय नाही घडलं? जे जगात नाही घडलं ते आमच्या गलंगी गावात घडलं. आज माझ्या भक्तीमध्ये आंधळे स्वतःच्या डोळ्याने जग पाहत आहे, मुक्के स्वतःच्या मुखाने बोलते, लंगडे स्वतःच्या पायाने चालते. तुमच्या पाचोरे तालुक्यामध्ये गावाचं नाव भटगाव पुनगाव, तिथे बेबीबाई भागवत कोळी ही महिला बेचाळीस वर्षाची, दोघं डोळ्याने आंधळी झाली होती. आमच्या गलंगी गावी आले, पाच गुरुवार केले, आज ती बेबीताई स्वतःच्या डोळ्याने जग पाहते. आपल्या सोयगाव तालुक्यामध्ये गावाचं नाव वडगाव तिकजी, तिथे आप्पा शेका जोंधळी जे भीम समाजाचे, यांचा दोन वर्षाचा मुलगा सहा बहिणींच्या पाठीवर झालेला, जन्मताच दोघं डोळे बंद होते. माझा कार्यक्रम पळाशीला होता. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना फोन केला की बाबा पळाशीला आले, मुलाला तिथे घेऊन जा. बंधूंनो, त्या बाळाला माझ्याजवळ आणलं. बाबा गलंगीत, त्यांचा भक्त पळाशीत. दोन तारखेला त्या बाळावर मी नजर टाकली आणि वीस तारखेला त्या मुलाचे डोळे खुलून गेले आणि आता तो जग पाहतोय. बंधूंनो, देणारा मी नाही, देणारे गलंगीचे चांदशावली बाबा, शिर्डीचे साई बाबा. मी फक्त एक निम्मी त्याला कारण आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल आंधळ्यांना नजर येते, मुख्य बोलतात, शांताराम बाबा लोकांना किती लुटत असेल. पण या चौदा वर्षात जर एखाद्या माईच्या लालाने म्हणून दिलं की शांताराम बाबांनी आमच्याकडे हजार रुपये मागितले, हा हात मी तिथेच कलम करून टाकणार. कोणाकडे एक रुपया सुद्धा घेतले जात नाही, कारण की तो माझ्या बाबाचा आर्डर आहे. माझ्या बाबाचा आर्डर असा आहे, मजबूरला मजबूर करू नको, मजबुरीचा फायदा घेऊ नको. परंतु लक्षात घ्या, आपल्याकडे चार पाहुणे आले, त्या चार पाहुण्यांचा विचार करावा लागतो. आणि या गरीबाच्या दारापुढे हप्त्यातून गुरुवार दोन अडीचशे लोक जेवण करतात, याचा विचार तुम्ही करा. विचार दुसरा नाही, बाबाच्या सांगितल्यावरून माझ्यासाठी भीक माग आणि भीक मागून त्या आलेल्या भाविकांची तू पूर्ती कर, तर तो वेळ तो प्रसाद तुमच्या नशिबी आला. बाबांच्या नावाने चादर इथे अथरले जाईल, बाबाची कव्वाली होणार. त्या कव्वालीवर तुम्ही आलेले भाविक जे दान म्हणून तुम्ही त्या चादरमध्ये पैसा टाकणार, तोच तुमचा पैसा गलंगी गावी अन्नदान मध्ये खर्च होणार. ते उसका भी भला ना दे उसका भी भला, सबका मालिक. आणि लक्षात ठेवा, मी तुमच्याकडे भीक मागतो, तुम्ही मला भीक देतात, माझा बाबा मला प्रसन्न होतो. आलेल्या माझ्या आया, आलेले माझे बंधू यांचं दुःख दूर होतं. आणि आतापर्यंत माझ्या हातून दोन हजार लोक निर्व्यसनी झालेले, हा शब्द लक्षात ठेवा. ऐकूया. आणि जे अन्नदान करणारे आहे त्यांना सांगायची गरज नाही. कवाली होताच तुमचे राहिलेले आदिवासी गीत तुमच्या समोर येतील.